योग आणि राज्य साधनाची लगबग कैसी केली आणि मग त्याहुनी करावे विशेष तरीच म्हणावे पुरुष. याही पेक्षा काहीतरी विलक्षण कार्य तुम्हाला आम्हाला आपल्याला प्रत्येकाला करायचंय. ते काम तुमचं आमचं आपलं आहे, ते काम या सगळ्या हिंदू समाजाचं आहे, ते काम आपल्याला करायचंय. आणि हा देश, जे गुरुजी म्हणतात ना की या देशाच्या सीमा ओलांडून जाणारा हा मला हिंदुस्थान उभा करायचा आहे, तर आमच्या या महाराष्ट्रातला हा जो सगळा तरुण आहे ना, तो ते सगळं काम करू शकेल याची खात्री आहे गुरुजींना, नवे नवे तर शाश्वती आहे गुरुजींना. कारण ते एक कविता आहे की महाराष्ट्र मेला तरी राष्ट्र मेले, मराठ्या विना राष्ट्र गाडा न चाले, खरा वीर वैरी पराधीनतेचा महाराष्ट्र आधार या भारताचा. महाराष्ट्र एवढूच आहे पण या भारताचा आधार होऊ शकतो, या ताकदीचा हा महाराष्ट्र आहे, तो त्या ताकदीचा बनवण्याचं काम म्हणजेच आपले हे श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचं काम आहे. ते काम अगदी गावोगावी उभं राहिलं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून तुम्ही आम्ही आपण सगळेजणांनी प्रयत्न करूया. करणार ना सगळेजण? नक्की? येणाऱ्या आपल्या मोहिमेच्या माध्यमातून आपल्याला आपल्या या गावातली, म्हणजे फक्त गावातली नाही, तालुक्यातली नाही, तर जिल्ह्यातली नाही, तर संख्येपूर्ण महाराष्ट्रातली चांगल्यात चांगल्या संख्येनं आपली या वर्षाची मोहीम कशा पद्धतीने साजरी होऊ शकेल किंवा आपण त्या मोहिमेला कशा पद्धतीने जाऊ शकू, त्या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आणि या वर्षी आपल्या Jamner तालुक्यात 40 गावांवरती आपली दौड झालेली आहे. त्या 40च्या 40 गावांचं खरं बघायला गेलं तर अभिनंदनच केलं पाहिजे की त्या सर्वांनी खूप मोठं काम केलं. पण या 40 वरती आपण थांबून चालणार नाही. आपल्या गावात, आपल्या Jamner तालुक्यात 157 गाव आहेत. येणाऱ्या भविष्य काळात तुम्ही आम्ही आपण 157ची 57 गावं काबीज केली पाहिजेत. आणि निर्व्यसनी ही तरुण पिढी जी देशा देवा धर्मासाठीचं काम करेल अशी पिढी निर्माण केली पाहिजे. ते काम आपल्याला येणाऱ्या भविष्य काळात करायचंय, ते काम करूया आणि कामाला लागूया. रोज आपण या दुर्गामाता दौडीच्या माध्यमातून रोज सकाळी उठलोय आणि दौडत त्या आईजवळ गेलेलो आहे आपलं मागणं मागायसाठी. पण फक्त 9 दिवस रोज सकाळी उठणारा हा तरुण नकोय, तर सातत्यानं आपल्या घरी 5:30 वाजता किंवा ब्रह्ममुहूर्तावरती ज्या वेळेला तुम्हाला जमेल त्या हिशोबाने उठून व्यायाम करून रोजचं नित्य शिवचरित्र पठण करून आईवडिलांना नमस्कार करून आपल्या कामाला लागणारा पोरगा किंवा त्या प्रकारचा आपला कार्यकर्ता घडला पाहिजे, त्या हिशोबाने आपल्याला काम करायचंय. ते काम तुम्ही आम्ही आपण सगळेजण स्वीकारूया आणि रोज नित्य ध्येय मंत्र आणि प्रेरणा मंत्र आपल्या घरी, आपल्या घराजवळ, आपल्या घरात, आपल्या देवाजवळ बसून रोज नित्य आपण म्हणायचंय.
ते काम आपल्याला करायचंय. नुसतंच फक्त 9 दिवस आले म्हणून आम्ही खूप मोठा तीर मारला अशातला भाग आपल्यातला असता कामा नये, की अशा आविर्भावात तुम्ही आम्ही आपण असता कामा नये. तुम्ही आम्ही आपण रोज सातत्यानं ही कामं आपल्याला करायची आहे. नुसत्या दौडीच्या माध्यमातून 40 गावं जोडलेली आहेत. याच्यानंतर आपल्याला अजून मोठं काम करायचं आहे, खूप मोठा पल्ला गाठायचा आहे. त्या कामाला लागूया. चालेल? सगळेजण करणार ना? दादा ध्येयमंत्र सांगतील आणि मग आपण मोहीम उद्याच्या दिवशी जाहीर करणार. गुरुजी येणाऱ्या गडकोट मोहिमेची जाहीर सूचना गुरुजी उद्याच्या दिवशी दसऱ्याला आपल्या सांगलीतनं जाहीर करतील. तर येणारी आपली मोहीम उद्याच्या दिवशी कळाल्यावरती तुम्हा सर्वांपर्यंत तो तसा निरोप सगळ्यांपर्यंत पोहोचेलच. आपण त्या हिशोबाने तयारी करूया. आज आपली ही महादौड चांगल्यात चांगल्या संख्येने झालेली आहे, पण उद्याच्या दिवशी सुद्धा आपल्या दौडीचा शेवटचा दिवस असणार आहे. तर त्या दौडीत सुद्धा सगळ्यांनी याच्यापेक्षा सुद्धा चांगल्या संख्येने सहभागी व्हायचं आहे, एवढीच विनंती करतो. जय श्रीराम.
जय श्रीराम. समस्त Jamner तालुक्यातील ज्या प्रत्येक गावांमध्ये दुर्गा माता दौड निघाली, खरं तर आकाशदादांनी त्या 40 गावांचं कौतुक केलंच. विशेष म्हणजे दुर्गा माता दौड आपण का काढतो? आपल्या प्रत्येक धारकऱ्यांनी ज्या वेळेला बैठक घेतली तेव्हा तुम्हाला प्रत्येकाला सांगितलंच की आपण दुर्गा माता दौड का काढतोय. हिंदू समाजाची जी घडी उद्ध्वस्त होत चाललेली आहे ती घडी आपल्याला परत बसवायची आहे आणि कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज नावाची रक्तगटाची पिढी आपल्याला निर्माण करायची आहे. आज औरंग्याच्या रूपाने ही जिहादी वृत्तीची लोक लव जिहाद सारखी भयंकर कृत्य घडवून आणत आहेत. आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये 4 प्रकरणं लव जिहाद सारखी भयंकर घडलेली आहेत. दुर्गा माता दौडीच्या अनुषंगाने सांगतोय, जर इथून पुढे तालुक्यातच नाही तर कुठल्याही जिहाद्याने जिहादी वृत्तीचे कृत्य जर घडवण्याचं काम केलं तर निश्चितपणे धारकरी इथून पुढे छत्रपती शिवरायांनी आम्हाला जो चौरंगा दिला आहे तो चौरंगा निश्चितपणे करू. जर आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज किंवा संभाजी महाराज घडवायचा आहे तर अगोदर आम्हाला आमची मुलगी, आमची बहीण ही राजमाता जिजाऊ सारखी घडवायची आहे. तर प्रत्येक आईवडिलांचं कर्तव्य आहे की प्रत्येकाने आपल्या घरामध्ये शिवचरित्र, शंभूचरित्र घरात आणायचं आहे आणि त्याचं वाचन करायचं आहे. गडकोट मोहिमेची घोषणा उद्या होणारच आहे. गडकोट मोहिमेची घोषणा गुरुवर्य उद्या करणारच आहेत आणि 1.5 महिन्यानंतर गडकोट मोहिमेच्या सभेसाठी आपण Jamner तालुक्यामध्ये गुरुवर्य श्री संभाजीराव भिडे गुरुजी यांना आमंत्रित करणार आहोत. तरी धारकऱ्यांनी जास्तीत जास्त ताकदीने आणि आपण 157 गावांपर्यंत दुर्गा गडकोट मोहिमेपर्यंत कसं पोहोचू यासाठी काम करायचंय. तशा या 40 गावांमध्ये तर आपण जबाबदाऱ्या दिल्याच आहेत. या वर्षाची गडकोट मोहीम आपल्याला लवकरच उद्या कळेल आणि गडकोट मोहिमेसाठी आपल्याला संख्या 700 ते 800 फक्त तालुक्यातून कशी काढता येईल यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. विशेष म्हणजे 4 वर्षा अगोदर Jamner तालुक्यातून फक्त 4 धारकरी गेलेले होते. 4 वर्ष अगोदर 4 धारकरी.